नमस्कार मित्रांनो, मी पार्थ गुरव, कोकणचं बंडू या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज गणपतीतला 9वा दिवस. कधीच्या कधी दिवस गेले समजलंच नाही. तर आज सगळे पार हे बघा आणि मागे आहेत थोडे. सड्यावरती चाललो आहे मंदिरामध्ये. गांगेश्वर देवाचं मंदिर आहे वरती, तिकडे चाललोय फिरायला. चला तर मग. हे बघा, मॅनेजर येतात पाटणा, मॅनेजर, अध्यक्ष, सगळं नियोजन आज करतो कायम. मित्रांनो, आम्ही मागे पार्टी मंदिरामध्ये केली होती फरसाणाचीच. तीच पार्टी परत आम्ही आता सड्यावरती करणार. सड्यावरती एक गांगेश्वर देवाचं मंदिर आहे, तिथे करणार. ह्याचं बघा चालू आहे इकडे फोटोशूट. चल,
फरसाण खाऊसाठी.
काय झाडी काय डोंगर.
तेव्हा नाही रेंजसाठी ये.
हो.
आता नुसतं फरसाण खाऊसाठी येतो.
दाखवायचं असं बोलून सांगायचं. तेव्हा गावात नेटवर्क नसायचं, तेव्हा आम्ही इथे नेटवर्कसाठी या मंदिरात यायचो आणि आज फरसाण खायला आलो.
मित्रांनो, फायनली येऊन पोचलो सड्यावरती. नजारो बघा. आणि पाऊस धरलो आज जामा, गळोक लागलो जरा जरा. हे बघा मुंबईकरांचे. सगळं सामान घरूनच आणलोय. नाही झालं. मित्रांनो, फायनली येऊन पोचलो मंदिरामध्ये, गांगेश्वर देवाचं मंदिर.
जाऊ जाऊ हो ना घरी.
नाही अजून.
बसू लागलो मी.
आता काय बसव गेलं अरे आज कुसरून दे.
पडले तर
काळे डेंजरस.
मला लय बात.
मित्रांनो, अजून एक मेंबर वाढला आहे बघा. फरसाणाची पार्टी म्हटलं आणि हे बघा आला आहे बघा.
फरसाणा पार्टी खाऊ दिलेली.
इकडे बघ ना रे.
थांब, तोंडात पाणी मारतोय. असं झोपून डायरेक्ट गेलोय मी.
काय? नेटवर्क मध्ये नव्हतं.
ते वाटत धावत धावत वरती गेलो, असं वाटतं मीच पाठी जातोय खाली खाली झोपेत ते.
बुडलं.
मनीष हरी एक एक काढ बाय, एक एक काढ बाय.
का? मस्त झालं.
म्हणजे पोपट्या फोन कर.
आणि दाखव याकडे.
व्हिडिओ करून पाठव.
कागद कसा हं.
फोडणी एक होईल.
ए, ते काय सोड, हातातलं सोड ना.
बंडू ए बा.
दाखवा दाखवा नाही भेटला पकडला. भेकरा पकडला दाखवा.
ह्या लिंबू वेगळा आहे. ह्या लिंबूचा याचा लोणचा गुळचा लिंबू आहे.
नाही तुझा
नाही बोलायचं असेल तर मग करायचं नाही ना.
आणि ह्या चिवाळा कसा?
नाही एवढा पिलू लोणचं नाही रे.
आता ती बारीक साईज आहे.
ह्या लिंबू पी त्याच्यात.
नाही, मिरची चांगली असते.
ह्या बघ या
निमा पिवळी आहे, थांब आहे, सगळी पिवळी सगळीच पिवळी टाक.
परत जायची.
लागणार नाही.
आपल्या नाही खाल्लं मी पियत रे. काय मी सामान मारता लग्नावर.
नंतर तर मग ठुमक ठुमक नाचायचा त्याच्यातच. हा एक बार इंस्टावर रील.
माझी पिवळी ठेवा नाही.
अरे इथे
कालव.
पिल्लू लोक काढून टाकतो, धंदो मुंबई.
कालव काय हायजेनिक पद्धतीने बनवता आम्ही सगळे.
मग हात न घालता तुझी गाडी गेली मुंबई आता. मुंबई गेली गाडी होती काय नाही.
ह्या काय तर भारी हा आवडला.
इकडे फुगडे लावता, इकडे फुगडे बघा,
हे म्हणू काय माझा
फुगडे लावता इकडे.
हे बघ.
तो बघा तकडे
आयटम बोलता.
इल्यापासून जागा सोडला नाही.
अनिश पाणी विचार दोन दोन ओढे तासात धुवून टाकेन.
हे जरा नरम झाला.
तकडेच कात्रा.
हे कागद पाड. मी आणलोय. एवढा नाही भेटत हा, घरी नेऊ का?
मी पिशवी आणलं.
मी पिशी.
मी पिशवी आणलं ही होय.
ताट दे रे. मग कसे मरतात.
नाही रे, मिरची येत नाही रे.
अरे बिल्लू, पहिल्या पहिल्या वस्तू मारून मिरची खाली राहा.
अरे
नाही रे.
हा ये ये, सुरुवात झाली ये.
ए बिल्लू, अरे ते मी खाऊ ती.
ना, त्याच्यातच मिक्स कर.
सुरुवात झाल्यावर लगेच.
हा काढ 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 बरोबर.
आता तुमचा फरसाण संपला.
आता फरसान संपला.
कांदा घाला. हे कसली पाना काढते होय ती तांदूळाची होय. आमचं पिल्लू काढलं ना ते पाना.
ह्यो मुंबईकर, हे बघा मुंबईकर झोपेत नाही उठून इलो सगळ्यांच्या पाटणा. फरसाणाची पार्टी म्हटल्यावर लगेच धावत इलो.
हे काढता इथे मग ते
आठ जण.
मागच्या पार्टीत नव्हतो यो, तेव्हा मुंबई.
5 वाजता काढतो.
तुझी रागीट आहे.
यांनी काय आणला?
ते माझं
काय माहिती.
पानं आणलोय.
ह्याचा काय काढला?
हे घेतलं वा.
बरोबर.
काय देव?
बसतो बसतो
तूच वाट.
वाटा लवकर.
हे देव.
40 तिकडे भरपूर भेटले मॉप.
धावतं कशा पुढे आता वाट. खाऊ का धावता.
जेवता की रे आता.
जास्त करा ग. याचा काय?
नाही लावला आयता काय एकदाच दी. माझ्या हे देवता ना ते कधी.
यांचा पण द्या.
तो बघा फरसान घेतला ना आणि जाग्यावर गेलो तो बघा.
ह्याच्यात भोका किती आहेत ती बघ ना, ते ताटावत ना त्याच्यात घे ना.
ह्या ताटात दी माका. ह्या ताटात दी, ह्या दी तुका.
इकडे वाटणं सुरू झाली आहे.
अरे काय रे ना.
नको नको बास तेवढं.
बस बस बस.
दी आयता सगळा दी.
का माणसात सांगतो की
या सगळा वर आयता ठेवून काय करणार?
होत नाही खाणार रे अजून.
या ना.
हो ना. एवढा एवढे वर येऊ.
हे सपल्या कपडे गेलोस घे.
बरोबर.
तकडे खाऊक पण सुरुवात केला नाही हे बघा.
पान दाखव.
टाकली गप आता.
एक तेरा दो मेरा.
एक मेरा.
ह्याच्यात काय
तीन तेरा. मोबाईल काय रे? हॅलो.
माका कमी दिलो.
वाद झाला. हो, हॅलो करता.
अर्ध अर्ध टाक. अर्ध अर्ध टाकायचं.
अरे भोर आहे.
हे
कसं रे? फसलं खातो रे मग जाणार रे.
जीव घेता रे.
मंदिराला.
4 दिवस मधून 4 दिवस मग पुन्हा
रगाडो.
रगावडो मुंबई का मग त्याने जावा, त्याने जावा मला सगळं.
बावडीतून पाणी घेऊन ये.
तर मित्रांनो, ही सुद्धा पार्टी आपली सक्सेसफुल झालेली आहे. आणि हे जे गांगेश्वर देवाचं मंदिर आहे ते थोडं जुन्या अवस्थेतलं आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. तर भेटू आता अशाच एक भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.